विजय घोडके, इयत्ता पहिली.
आपणासमोर साद वाचन करत आहे वाचन पाठ पहिला, बालभारती.
काका आला, मामा आला, लाला आला, काल आलम आला.
Very good.
इयत्ता पहिली.
इयत्ता आपणासमोर वाचन करत आहे इयत्ता पहिली, पाठ दहावा.
सोहम सकाळी लवकर उठतो, दात घासतो, साबण लावून आंघोळ करतो, जेवण करतो, गणवेश घालतो, आई बाबांना नमस्कार करतो, ताई तयारी करून शाळेत जातो, गुरुजनांना नमस्कार करतो. शाळे शाळा सुटली की घरी येतो, मित्रांसोबत खेळाय जाल खेळायला जातो, घरी येऊन हातपाय धुतो, त्यानंतर अभ्यासाला बसतो बसतो. आई बाबा आजी आजोबा सोबत जेवण जेवतो. रात्री आजीची गोष्ट ऐकत झोपून जातो.
साई गोरख गवारे आपणासमोर वाचन पाठ दुसरा वाचत आहे.
घार आली घार, इमा घार बघ, बाबा घार बघा, मामा मामी घार बघा, काका काकी पाऊस घार बघा, घार बघा बघा घार बघा.
बघा. Very good.